नमस्कार, H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पहिल्या महिला कोण होत्या ते बघणार आहोत. राष्ट्रपती पद भूषवणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला श्रीमती प्रतिभाताई पाटील. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण. महाराष्ट्रातील पहिल्या महिला स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले. परदेशातून डॉक्टर पदवी संपादन करणारी पहिली महाराष्ट्रीयन स्त्री डॉक्टर आनंदीबाई जोशी. एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण महाराष्ट्रीयन महिला कृष्णा पाटील. साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला इंदिरा संत. दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला दुर्गा खोटे. भारतरत्न मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला लता मंगेशकर. महाराष्ट्र शासनाचा पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारी महिला माणिक वर्मा. उत्तर ध्रुवावर पॅराशूट जंप घेणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला शीतल महाजन. महाराष्ट्रातील पहिल्या व्यक्ती. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष सयाजीराव सिलम. महाराष्ट्र विधान परिषदेचे पहिले सभापती वि स पागे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आचार्य विनोबा भावे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन वि स खांडेकर. साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन लक्ष्मण माने. महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन पु ल देशपांडे. भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन महर्षी धोंडू केशव कर्वे.